बीडच्या मस्साजोग गावामध्ये संतोष देशमुख यांचं अपहरण करून निघृणपणे जी हत्या करण्यात आली, त्यामुळे एक अत्यंत असंतोष, आक्रोश जनतेमध्ये आहे. आणि इतके दिवस होऊनही या प्रकरणातील जे आरोपी आहेत, संशयित आहेत, त्यांना अटक करून जी पुढची कारवाई करायची होती त्याला इतका विलंब लागला. कराड नावाचा जो गृहस्थ, वाल्मिक कराड नावाचा जो संशयित आरोपी आहे, तो देखील इतकेच फरार होता. आणखी तीन चार लोक या प्रकरणातील फरार आहेत, अजून सापडले नाही आहेत. हे महाराष्ट्राच्या पोलीस खात्यावर एक आव्हान आहे. इतके दिवस जर आरोपी सापडत असतील आणि मग सर्व मुसक्या आवळल्यानंतर त्यांची प्रॉपर्टी जप्त करण्याचे आदेश मुख्यमंत्री दिल्यानंतर मात्र आता वाल्मिक कराडला पोलिसांनी ताब्यात घेतलं, तर ही हाय प्रोफाईल केस आहे, आलं का लक्षात. त्यामुळे सरकारने, विशेषतः मुख्यमंत्री हे गृहमंत्रीच आहेत, त्यांनी या प्रकरणामध्ये जातीने लक्ष घालून जे आरोपी आहेत अशा प्रकारची शिक्षा त्यांना करावी की बीड जिल्ह्याचा बिहार झाला की असं वाटायला लागतं. ही जी प्रतिभा झाली बीड जिल्ह्याची, गुंडगिरी, दादागिरी, खून, मारामाऱ्या, खंडणी वसूल करणं, हे जे सर्व धंदे त्या ठिकाणी सुरू आहेत हे बंद करायचे असतील तर या संतोष देशमुख मस्साजोगच्या सरपंचाची जी निगृह हत्या करण्यात आली त्यात जे कोणते आरोपी असतील त्यांच्यावर फाशीची शिक्षा दिली, अशा प्रकारचं निघृण कृत्य त्यांनी केलं. इव्हन त्याचे डोळे काढून, संतोष देशमुखचे डोळे काढून जाळण्यात आले, आता अमानुषपणे निघृणपणे हत्या करण्यात आली. त्यामुळे यांना कॅपिटल पनिशमेंट ज्याला आम्ही म्हणतो, फाशीची शिक्षा, याशिवाय दुसरा कोणता शिक्षा असू शकत नाही. आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाची मागणी आहे की या बीड जिल्ह्याच्या माध्यमातून संपूर्ण मराठवाड्याला आणि महाराष्ट्राला कलंकित करणारा हा जो प्रकार बीड जिल्ह्यामध्ये घडला, त्यामुळे सर्व लोकांचं लक्ष या घटनेकडे लागलेलं आहे. असं वाटत होतं की सरकार तर आरोपीच्या पाठीशी नाही ना, सरकारमधील काही लोक त्याच्या पाठराखण तर करत नाही ना, अशा प्रकारची भावना बीड जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रातील जनतेमध्ये निर्माण झालेली होती. बीडच्या प्रकरणामध्ये शासनाने तसा विलंबच लावला. अठरा एकोणीस दिवस होणे आरोपी सापडत नव्हते म्हणजे काय? आता हे प्रकरण अगदी वेगळं आहे. संतोष देशमुखांची झालेला खून, हत्या हे प्रकरण वेगळं. परभणीमध्ये जो प्रकार घडला तो अत्यंत दुर्दैवी अशा प्रकारचा प्रकार आहे. परभणीमध्ये बाबासाहेबाच्या पुतळ्याच्या पुढे जी संविधानाची प्रतिकृती होती तिची मोडतोड करून विटंबना करणारा आरोपी सापडला. आमचं मी जाऊन आलो त्या ठिकाणी त्याच दिवशी, दुसऱ्या दिवशी चौदा तारखेला. प्रश्न निर्माण होतो की हा आरोपी एवढी साधी गोष्ट नाही आहे. कोणाचा तरी वरदहस्त असल्याशिवाय, कोणाची तरी फूस असल्याशिवाय, कोणाचा तरी पाठराखण करणार असल्याशिवाय अशा प्रकारचं संपूर्ण राज्यामध्ये, देशामध्ये वादळ निर्माण करणारा जो प्रकार त्यांनी केला तो केला नसता. आमची मागणी अशी होती की maharashtra शासनाने आणि विशेषतः देवेंद्र फडणवीस जे मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत, त्यांनी आता होतं काय की जो आरोपी सापडला पवार नावाचा, मुख्यमंत्र्याचं स्टेटमेंट आहे किंवा तो काय म्हणतात त्याला, आता तुम्हाला माहीत असेल राज्यामध्ये, देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी बाबासाहेबाच्या पुतळ्यांची विटंबना होते, पंचशील ध्वजाची विटंबना होते, निळ्या ध्वजाची विटंबना होते, भगवान बुद्धाच्या मूर्तीची विटंबना होते, जे आरोपी सापडतात सरकारचं पोलीस एकच म्हणणं, ते सर्व मनोरुग्ण आहेत. म्हणजे मनोरुग्ण लोकांना फक्त बाबासाहेबच दिसतो का? बाकीचे पुतळे दिसत नाहीत का? गांधीजीचा पुतळा आहे, शिवाजी महाराजांचा आहे, शाहू महाराजांचा आहे, ज्योतिबांचा आहे, बाकीचे पण दिसत नाही का त्यांना? नेमकं बाबासाहेबांचाच पुतळा मनोरुग्णाला दिसतो. संपूर्ण महाराष्ट्र हीच परिस्थिती महाराष्ट्राची. त्यामुळे मनोरुग्ण वगैरे काही नाही, केवळ झालेल्या चुकावर पांघरूण घालण्याचा प्रयत्न शासनाने करू नये. या ज्याला ते मनोरुग्ण म्हणतात, ज्यांनी विटंबना केली संविधानाची, त्याला एकतर देशद्रोही म्हणून घोषित केलं पाहिजे, त्यांचं नागरिकत्व रद्द केलं पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांनी कठोर कारवाई करून आपला हा महाराष्ट्राचा जो फुले, शाहू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजांचा maharashtra आहे, याचं या थोर पुरुषांचं नाव घेऊन आमचं सरकार चालतं, त्यांचा वारसा घेऊन अशा प्रकारचे जे नतद्रष्ट असतात, जे समाजामध्ये विष पेरण्याचा प्रयत्न करतात, अशांतता माजवण्याचा प्रयत्न करतात, त्याच्यावर कठोर अशा प्रकारची कारवाई करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ज्याला तुम्ही मनोरुग्ण म्हणता त्याच्या पाठीमागे कोणती शक्ती काम करते याचा देखील तपास पोलिसांनी केला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी, परभणीला जेव्हा मी भेट दिली तेव्हा कलेक्टरला भेटलो आम्ही, डी एस पी साहेबांना भेटलो, त्यांना निवेदन दिलं, त्याचीच मागणी केली होती की जे जे नाहक तुम्ही जी अटक केलेली आहे त्याची त्वरित तुम्ही मुक्तता करा. जे बेकसूर आहेत, कोणत्याही प्रकारचा गुन्हा त्यांचा नाही, त्यांना तुम्ही ताबडतोब मुक्त केलं पाहिजे. मागणी आम्ही त्यांच्यावरचे केसेस दाखल करूनही मागणी आम्ही केली आणि आम्ही मागणी केली तर कमीत कमी सोमनाथ सूर्यवंशीच्या परिवाराला पन्नास लाखाची आर्थिक मदत द्यावी अशी मागणी आम्ही त्यावेळेस केली, चौदा तारखेत सांगतो मी. आता प्रकाशजी भेटले त्यांच्या एक कोटीची चांगलीच गोष्ट आहे. जास्तीत जास्त जर आर्थिक मदत देऊन त्यांचं पुनर्वसन करता त्या परिवाराचं पुनर्वसन जर होत असेल तर चांगली गोष्ट आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये असं का होऊ नये? maharashtra सरकारने देखील. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की जे आंदोलन झालं त्या आंदोलनामध्ये काही समाजविघातक तत्व घुसले, त्यांनी हिंसाचार माजवला, बालंड मात्र आंबेडकर जनतेवर आलं. अच्छा ठीक आहे, जे दगडफेक करत त्यांना तुम्ही पकडा, त्याच्यावर कारवाई करा, पण जे घरामध्ये बसले आहेत शांतपणे त्या वस्तीमध्ये शिरून रस्त्यावर उभे असणारे जे कोणी लोक असतात त्यांना मारहाण करणं, म्हाताऱ्यांना मारहाण करणं, जे आजारी होते त्याच्या घरात शिरून मारहाण करणं, हा कुठला प्रकार आहे? म्हणजे जेव्हा दलितांचे बौद्धांचे आंदोलनं होतात तेव्हा मात्र पोलीस शत्रूसारखं द्वेषपूर्ण पद्धतीनं वागत असते. हे चित्र आम्ही पाहिलं आहे स्वतः. आमच्या पक्षाची, पीपल्स रिपब्लिकन पक्षाची आघाडी खरं पाहिलं तर त्यावेळेसचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेसोबत झाली. आता शिवसेना, बी जे पी आणि अलीकडे अजितदादा यांच्या फक्त महायुती तयार झाली आणि असे महायुतीचे घटक पक्ष झालं. लोकसभेपासून तर आजपर्यंत आम्ही महायुतीमध्ये आहोत. आमचं एवढंच म्हणणं, आमची अपेक्षा एवढीच आहे, आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की आम्ही ज्या पद्धतीनं लोकसभेच्या वेळेस, विधानसभेच्या वेळेस, कारण तुमच्या महायुतीचं सरकार बनवण्यामध्ये आमचा देखील खारीचा वाटा आहेच ना, त्यामुळे सत्तेमध्ये योग्य प्रकारचा वाटा आमच्या पक्षाला मिळावा अशा प्रकारची आमची मागणी आहे. विधान परिषदेचं एक पद आमच्या पक्षाला मिळावं ही आमची मागणी आहे. शक्य असेल तर एखादं मंत्रिपद देखील आमच्या पक्षाला, म्हणजे सत्तेमध्ये सहभाग ज्याला आपण म्हणतो, हा सत्तेमध्ये सहभाग करण्याचं सौजन्य आणि नैतिकता महायुतीच्या सरकारने दाखवावी अशी आमची माफक अपेक्षा आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी, आता विधानसभा संपली, आता महानगरपालिकाच्या निवडणुका येऊन राहिल्या आहेत. या महानगरपालिकाच्या निवडणुकांमध्ये जवळजवळ चौदा महानगरपालिका आहेत महाराष्ट्रामध्ये. आमची इथली इथली आहे, सोलापूरची आहे, नगरची आहे, मुंबईची आहे, ठाण्याची आहे, उल्हासनगरची आहे, nagpur ची आहे, अमरावतीची आहे, अशा चौदा महानगरपालिकाच्या निवडणुका आहेत. या निवडणुकांमध्ये पीपल्स रिपब्लिकन पक्षाला कमीत कमी पाच टक्के जागा आमच्या पक्षाला मिळाव्यात अशा प्रकारची आमची अपे अपेक्षा आहे. अन्यथा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पीपल्स रिपब्लिकन पक्ष स्वबळावर लढेल. मी अठरा तारखेला दिल्लीमध्ये होतो. आमच्या कॉन्स्टिट्यूशन क्लबची ॲन्युअल जनरल मीटिंग होती, वार्षिक सभा बैठक. maharashtra सदनमध्ये सर्व पत्रकार मला भेटले, चॅनलवाले सर्व. त्यामध्ये मी माझ्या पक्षाची भूमिका, माझी भूमिका स्पष्टपणे मांडली. अमित शहाचा तीव्र शब्दात निषेध केला. महारा देशाचे गृहमंत्री असताना त्यांनी जे वक्तव्य राज्यसभेत केलं बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भात, त्याचा निषेधार्ह आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीला कसं कमी लेखायचं हा जाणीवपूर्वक प्रयत्न करताना दिसला. ते काय म्हणाले, आंबेडकर आंबेडकर आंबेडकर, आंबेडकर ही याचा फॅशन झालेली आहे हं असं म्हणाले. आणि आंबेडकर आंबेडकरची घोषणा करण्याच्या ऐवजी जर तुम्ही सात वेळा देवाचं नाव केलं असतं तर तुम्हाला स्वर्ग मिळाला असता. हे म्हणायची काय गरज होती? म्हणजे कोणत्याही देशातील कोणत्याही देवानं जे नाही दिलं ते संविधानाच्या माध्यमातून देशातील जनतेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिलं. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमचे मसीह आहेत. या देशातील जनता त्यांना आपला देव मानते. आज जे काही चांगलं जीवन जगण्याची संधी मिळाली देशातील लोकांना, ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्यागामुळे, बलिदानामुळे, कुर्बानीमुळे मिळाली, संविधानामुळे मिळाली. आणि म्हणून आम्ही जरी महायुतीमध्ये असलो तरी या वक्तव्याचा आम्ही तीव्र शब्दावर निषेध केलेला आहे. आणि एवढी मा एवढंच नाही, अनेक लोकांनी अमित शहाने त्यांच्या गृहमंत्रीपदाचा राजीनामा मागणी केली आहे. त्याला द्यायचं असेल तर त्या त्यांच्याबद्दल सौजन्य द्यावं, त्यांनी नैतिकता असेल तर द्यावं, नसेल तर कमीत कमी देशाची माफी तरी मागितली पाहिजे. आणि यापुढे अशा प्रकारचं वक्तव्य करणार नाही अशी आम्ही देशाला दिलं पाहिजे. धन्यवाद. जय भीम.